Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघायला मिळतील. तसेच मंडळी, योग्य किमतीमध्ये आणि अप्रतिम जागा आणि स्वस्त बजेटमध्ये जागा मिळण्याचे एकमेव ठिकाण हा यूट्यूब चॅनल आहे. नक्कीच मंडळी, जे हा व्हिडिओ बघता नवीन आहेत त्या लोकांना कृपया करून विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत या ठिकाणी 3 एकरची ही जागा आहे. पूर्ण सपाट जमीन आहे, प्लेन टेबल टॉप जमीन आहे. बघू शकता तुम्ही, ह्या डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जमीन आहे. प्लॉटमध्ये फार्म हाऊस आहे, प्लस विहीर आहे आणि लाईव्ह दृश्य या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही या स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि तिथून तुम्हाला त्या ठिकाणी या जागेची माहिती नक्कीच मिळू शकते. तर मंडळी, ही जागा 3 एकरची जागा आहे, रिसेल प्लॉट आहे, सातबाराला एकच नाव आहे. प्लॉटमध्ये फार्म हाऊस आहे, प्लेन जागा आहे, मातीची जागा आहे, प्युअर मातीची जागा आहे, कातळ नाही आहे, दगड नाही आहे, पूर्ण प्युअर मातीची जागा, पूर्ण टेबल टॉप. या ठिकाणी तुम्हाला शेतघर जे आहे ते बांधलेलं आहे. थोडंसं डागडुजी केल्यास या ठिकाणी तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत राहू शकता आणि गावाकडील शेतघराचा आनंद या ठिकाणी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, थोडंसं या ठिकाणी दरवाजे जे आहेत शेतघराचे हे थोडेसे पडीक झालेले आहेत आणि पावसाने थोडंसं ते भिजून थोडंसं म्हणजे प्लायचे असल्यामुळे थोडेसे खराब झालेले आहेत. बाकीचं स्लायडिंग बिडिंग व्यवस्थित आहे, स्टाईल वगैरे व्यवस्थित आहे, पेंट वगैरे आपल्याला या ठिकाणी करावं लागेल आणि थोडीशी डागडुजी केल्यास या ठिकाणी हे शेतघर अप्रतिम आहे आणि नवीन बांधकाम आहे, 2 ते 3 वर्षाचं बांधकाम आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी शेतघर जे आहे ते आपण या ठिकाणी रिपेअरिंग करून पूर्ण वापरू शकतो. अशा प्रकारची प्रॉपर्टी आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये पुढे वाडी आहे, पाठी वाडी आहे आणि या साईडला भर वाडी वस्तीत ही जागा आहे, अप्रतिम जागा आहे. तसेच मंडळी, प्लेन प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी डेव्हलपिंग खर्च तुम्हाला नाही आहे. पूर्ण प्लेन सपाट जमीन असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला काहीच खर्च नाही आहे. थोडंसं गवत जे वाढलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी साफ करून नवीन प्लांटेशन या ठिकाणी तुम्ही करू शकता, बागायत शेती करू शकता. तसेच 50 नंतर रिटायरमेंट लाईफसाठी चांगली जागा आहे, म्हणजे तुम्हाला रिटायरमेंट लाईफमध्ये.
म्हातारपणामध्ये या ठिकाणी तुम्ही नक्कीच आपलं आयुष्य स्पेंड करू शकता. प्युअर शुद्ध ऑक्सिजन आहे, आजूबाजूला केमिकल कारखाने नाही आहेत, कुठलीही खदान नाही आहे. या ठिकाणी पूर्ण प्युअर ऑक्सिजनमध्ये तुम्ही या ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत राहू शकता, आपलं आयुष्य स्पेंड करू शकता आणि लाईफ वाढवू शकता. आजारमुक्त लाईफ या ठिकाणी नक्कीच जगू शकता. तर मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या प्लॉटपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच ही जागा मुंबई गोवा हायवेच्या जवळपास आहे, म्हणजे मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून 3 किलोमीटर आतमध्ये ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये ही जागा आहे. लागवडी योग्य जमीन आहे, कोणतीही अडचण नाही आहे. या ठिकाणी तुम्ही आंबा लागवड, काजू लागवड, सागवान लागवड असेल, बांबू प्लांटेशन असेल किंवा पायसेसची लागवड या ठिकाणी करू शकता किंवा कोंबडी पालन, शेळी पालन, तसेच गाई म्हैस पालन या ठिकाणी शेतीविषयक पूरक व्यवसाय तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच आंबा प्रक्रिया बिझनेस असेल किंवा अगरबत्तीचा उद्योग असेल किंवा काजू प्रक्रिया फॅक्टरी या ठिकाणी तुम्ही घालू शकता आणि त्यातून आर्थिक उत्पन्न या ठिकाणी नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अशी ही जागा आहे. तुम्हाला बघायची असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करून ही जागेची व्हिजिट बुक करू शकता. तसेच मंडळी, या जागेमध्ये विहीर आहे, त्या विहिरीला 20 फुटावर पाणी आहे, भरपूर मोठं पाणी आहे. या ठिकाणी ते मला दाखवता आलं नाही आहे कारण विहिरीच्या आजूबाजूचा भाग जो आहे तो गवताने माखलेला आहे आणि ते गवत थोडंसं साफ केलं की ती विहीर तुम्हाला या ठिकाणी दिसू शकते. आणि म्हणजे या ठिकाणी मी शूटिंगमध्ये दाखवलं नाही आहे, तर तुम्हाला प्रत्यक्ष येऊन ती विहीर तुम्हाला या ठिकाणी बघता येऊ शकते. तिला पाणी आहे, 15 फुटावर पाणी आहे आणि चांगलं गोड पाणी आहे आणि चांगली विहीर आहे. प्लॉटमध्ये पाण्याची व्यवस्था आहे, लाईट कनेक्शन आहे, फार्म हाऊस आहे, शेतघर आहे आणि रोड टच प्रॉपर्टी नक्कीच तुम्हाला आवडू शकते. तर वेळ घालवू नका, जागा खूप महत्त्वाची आहे. लवकरात लवकर या जागेला भेट देऊन ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. जर मंडळी हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.